नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हाला आता प्लेटमध्ये जे दिसत आहे तो वडापावचा वडा नाही आहे, ते काय आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान असं रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथं काही छोटे छोटे वांगे घेतलेले आहे, चार जे असे दांडे असे मोठे असतात ते वांगे घेतलेले आहे. त्यानंतर मी 3-4 बटाटे जे आहे ते असे छोटे छोटे तुकडे करून एका डब्यात घातलेले आहे. आपले कुकरचे डबे असतात त्या डब्यामध्ये घातलेले आहे. एका डब्यात बटाटे घातलेले आहे 3-4 आणि एका डब्यात आपल्याला वांगे जे आहे ते वाफवून घ्यायचे. त्यासाठी मी वांग्यांना दोन्ही साईडने चिरा मारून घेते, जेणेकरून मध्ये किडीचं वगैरे काय आहे की नाही ते बघून घ्यायचं. आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे वांगे सर्वात आधी. आणि 4 वांगे जे आहे ते मी असे चिरून घेतलेले आहे आणि ते एका डब्यात ठेवलेले आहे. एका डब्यात वांगे, एका डब्यात बटाटे असं घ्यायचं आहे. थोडंसं वांग्यांना तेल घालायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं दोन्ही यांच्या बटाट्यावर आणि वांग्यांना आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आपल्याला हे वाफवायचं आहे किंवा म्हणजे कुकरमध्ये त्या दोन ते 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या, जेणेकरून बटाटे पण छान शिजतील. आणि बटाटे मी का डब्यात टाकलेला आहे, कारण आपल्याला जे बॅटर बनवायचं आहे ते आपल्याला जास्त पातळ नको आहे. बटाटे जास्त शिजले पाण्यामध्ये तर ते असे लूज होतात, त्याच्यामुळे आपल्याला थोडेसे म्हणजे म्हणून मी डब्यात घातलेले आहे. तर डब्यात दोन्ही पण आपण डब्यातच लावायचं आहे, वांगे पण आणि बटाटे पण. आणि मस्त मी कुकर लावून 2 ते 3 शिट्ट्या याच्या करून घेणार आहे मंद आचेवर. तर तुम्ही बघू शकता आपल्या शिट्ट्या झालेल्या आहे, वांगही शिजलेलं आहे आणि बटाटे पण शिजलेले आहे. तर तुम्ही आवर्जून अशाच पद्धतीने बटाटे करा. मोठा गॅस असल्यामुळे तो डब्यात थोडंसं पाणी गेलेलं होतं बटाट्यांच्या, तर बटाटे आपले शिजलेले आहे. आता सर्वात आधी काय करायचं आहे, वांग्याचं जे पुढचं आहे ते पूर्णपणे शिजलेलं असेल ते काढून घ्यायचं आहे. आपल्याला मागचं देठ जे आहे ते आपल्याला पुढे यूज करायचं आहे, ते तोडायचं नाही. त्याच्यामुळं जे पूर्ण जे पुढचं जे असतं वांग्याचं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दिसतच असेल, तर ते पूर्ण असं जे शिजलेलं असेल ते काढून घ्यायचं आहे. चारही वांग्यांचं अशा पद्धतीने जे पुढचं जे असतं शिजलेलं ते पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्हाला साल जर वाटलं काढावं असं तुम्ही काढू शकता. मी बी काढून घेतलेलं आहे सर्वात मेन, बी थोडंसं मोठं वाटलं तर तुम्ही ते काढू शकता. तर चारही वांग्याचं मी काढून घेतलेलं आहे आणि ते देठ आहे ते आपल्याला सांभाळून ठेवायचे, पुढे ते आपल्याला यूज होणार आहे. त्यानंतर मी बटाटेसुद्धा याच्यात घातलेले आहे. बटाट्याचे जे साल आहे ते काढून घेतलेलं आहे, ते पण आपल्याला याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी पूर्ण 3-4 बटाटे उकडत घातले होते, त्यातले मी 2 ते 3 बटाटे याच्यात घातलेले आहे. तर तुम्हाला बटाट्यांची साईज छोटी असेल 3 बटाटे पूर्ण घालून घ्या. त्यानंतर काय करायचं आहे, बटाटा आणि जे वांगं आहे शिजलेलं ते पूर्ण मिक्स करायचं आहे. त्याचं पूर्ण आपण असं हाताने पूर्ण बटाटे पण शिजलेलं आहे, वांगं शिजलेलं आहे, ते इझिली स्मॅश होणार आहे. ते हाताने पूर्ण मॅश करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आपण जसं स्टफिंग करतो ना वडापावच्या त्या वड्यासाठी मधल्यासाठी बटाट्याची जशी चटणी बनवतो ना तसं आपल्याला करायचं आहे. त्यासाठी मी कढईत मध्ये तेल घातलेलं आहे 2 चम्मच, त्यात मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तो आपल्याला एकदम लालसर होतो परतून घ्यायचा आहे कांदा.
आपण जे काही बटाटे चटणीला यूज करतो तेच आपल्याला इथे यूज करायचं आहे. त्यानंतर थोडासा लसूण घातलेला आहे ठेचून, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी घातलेला आहे कढीपत्ता. कढीपत्ता पण आवर्जून घाला, छान चव लागते. त्यानंतर परतून घ्यायचं आहे ते पण सर्व. आता कांदा कढीपत्ता हे सर्व परतून झालं की त्यात थोडी हळद घालायची. त्यानंतर थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये मॅगी मसाला घातलेला आहे. तर मॅगी मसाला आवर्जून घाला, छान चव लागेल त्याची, त्याच्यामुळे आवर्जून मॅगी मसाला घाला. त्यानंतर बटाटा आणि आपलं जे वांगं होतं ते मॅश केलेलं ते घालायचं आहे आणि व्यवस्थित असं ते परतून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त आपण बटाट्याची चटणी करतो त्याच पद्धतीने हे करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. आता काय करायचं आहे आपल्याला, व्यवस्थित मिक्स झालं की त्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर मी मॅगी मसाला आणखी थोडासा घातला, छान चव लागते मॅगी मसाल्याने. तुम्हाला म्हणजे वरतून घातला का त्याची चव जास्त खुलून येते, त्याच्यामुळे मी वरतून थोडासा घातलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जर तुम्हाला हे बॅटर जे आहे थोडंसं पातळ वाटलं, तुम्ही याच्यामध्ये ब्रेड जो येतो ना, ब्रेडचा चुरा घाला, जेणेकरून ते बॅटर जे आहे ना बटाट्याचं ते थोडंसं घट्टसर होईल, कारण ते आपल्याला वांग्याच्या देठावर असं लावायचं आहे, त्याच्यामुळं थोडंसं घट्ट पाहिजे. बटाटे जर थोडेसे पातळ झाले किंवा ते पाण्याने थोडेसे हे झाले तर तुम्ही याच्यामध्ये ब्रेडचा चुरा घालू शकता. मी वरतून कोथिंबीर घातली, सर्व मिक्स केलं. आपली जी चटणी असते किंवा ते बॅटर आहे ते तयार आहे. आता आपल्याला त्याला लावण्यासाठी थोडंसं डाळीचं पीठ घ्यायचं आहे. आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं डाळीच्या पिठाचं, मग ते घेतलेलं आहे मी एक वाटी. त्याच्यामध्ये आपलं नॉर्मल फक्त म्हणजे हळद घालायची आहे. तुम्हाला जे काही आवडेल ते तुम्ही, तिखट वाटलं तुम्हाला वरचं बॅटर थोडं तिखट पाहिजे तुम्ही मिरची घातली तरी चालेल. मी थोडीशी हळद घातली आहे, थोडासा ओवा जिरे घालायचे आहे. ओवा थोडासा हातावर क्रश करून घालायची, चव छान लागते, त्याच्यामुळं तशा पद्धतीने तुम्ही थोडा हातावर चोळून घातला तर त्याची चव मस्त खुलते. त्याच्यामुळं ओवा जिरे घातलेले आहे, थोडीशी हळद घातलेली आहे. एवढं सर्व घालून घ्यायचं आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार. एकदम सिंपल बॅटर, का जास्त काही घातलं नाही तरी चालेल. तिखट तर आपली चटणीमध्ये आपण मीठ तिखट घातलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यात नाही घातलं तरी चालेल. पाणी घालून आपण मधल्या वडापावच्या वड्यासाठी जे मधलं बॅटर बनवतो त्या पद्धतीनेच हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीने आपण बॅटर करून घ्यायचं आहे. आता आपलं बॅटर जे आहे ते पूर्णपणे मिक्स झालं, रेडी झालेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, आपलं जे म्हणजे बटाटा आणि वांग्याचं जे आपण चटणी बनवलेली होती ती घ्यायची आहे आता आपल्याला. आणि ते देठ जे होते आपण घेतलेले होते, म्हणजे वांग्याचे जे आपण काढून ठेवलेले होते ते देठ पण आपल्याला इथे लागणार आहे. तुम्हाला आता व्हिडिओत बघायलाच भेटेल की मी कशा पद्धतीने करत आहे. तर काय करायचं आहे, सर्वात आधी हे जी चटणी बनवली त्याचे आपण छोटे छोटे असे 4 गोळे करून घ्यायचे आहे, कारण आपण 4 देठ वांगी होती त्याचे 4 देठ होते, त्याच्यामुळे आपण इथे 4 गोळे करून घेणार आहोत. तुम्ही नंतर त्याचे वडे तळून घेतले तरी चालतील. आता काय करायचं आहे, तर एक एक पूर्ण गोळा जो आहे तो त्या देठवर असा लावून घ्यायचा आहे. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओ मी कशा पद्धतीने करते आणि सर्व यांचं अशा पद्धतीने आपण लावून घ्यायचं आहे. 4 जे आपले वांगी जे आहेत, 4 वांग्याचे देठ, त्याच्या चारही देठांना हे अशा पद्धतीने तो गोळा लावून घ्यायचा आहे आपल्याला. ज्यावेळेस आपण तळू ते वांगे डायरेक्ट वांगे तळल्यासारखे वाटली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ते तळून घ्यायचं आहे. तर आपलं चारही यांना असं लावून झालेलं आहे. तेल पण आपण मी तापत ठेवलं, ते पण गरम झालेलं आहे. आता काय करायचं आहे, ते आपण वांग्याचं देठ असेल ते पुढच्या गोळा जो आहे त्याच्यासह आपण उचलून त्याला पूर्णपणे पिठाने वरतून कोटिंग करायचं आहे. पीठ लावून घ्यायचं आहे त्याला पूर्ण. तसेच आपण वडे तळतो बटाट्याचे, वडापावमधले वडे, त्या पद्धतीने ते तळायचे आहे आपल्याला. कढईत मी घालत आहे, तुम्हाला दिसत आहे कशा पद्धतीने करायचं आहे. तुम्हाला आता पूर्ण असं वाटत असेल की पूर्ण वांगच आपण ते तळलेलं आहे त्याला पीठ लावून, असंच वाटेल हो की नाही? कोणी जर बघितलं तर त्यांना तेच वाटेल की पूर्ण वांगं तळून दिलेलं आहे खायला. पण ज्यावेळेस ते खातील त्यांना खूप छान लागणार आहे. तर तुम्ही आवर्जून अशा पद्धतीने कधीतरी थोडंफार चेंज करून बघा, काहीतरी वेगळं बनवलं का घरातले पण आवडीनं खाता. तर तुम्ही आवर्जून अशा पद्धतीने करून बघा आणि तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये सांगा. ही नवीन काहीतरी आयडिया कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मस्त असे तळून घेतलेले, म्हणजे ही जी रेसिपी आहे ती खूप म्हणजे युनिक आहे काहीतरी आणि मस्त लागतं ती वांगी पण. तुम्ही नक्की आवर्जून घरी करून बघा. आणि म्हणजे एकदम असं कोणाला असं दिलं ना खायला तर ते म्हणजे तू डायरेक्ट वांगच तळून आणलेलं असंच म्हणते, पण ज्यावेळेस खातील त्यावेळेस आवर्जून त्यांना आवडणार आहे. तर तुम्हाला कसं वाटलं तुम्ही बघू शकता. मस्त 2 असे वांगी पहिले मी तळून घेत आहे, मागून पुढून मस्त खरपूस तळून घ्यायची आहे ती वांगी. आणि म्हणजे ना नवीन काहीतरी केलं का घरातल्यांना असं उत्सुकता वाटते काय बनवलं आहे, मग ते उत्सुकतेने खाता पण. आणि वांगं आवडत नसेल तर माझ्या आहोंना तर बिलकुल वांगं आवडत नाही, पण त्यांनी देखील हे खाल्लेलं आहे. तर तुम्ही पण नक्की करून बघा, ज्यांना वांगं आवडत नाही त्यांच्यासाठी हे करून बघा, ते नक्की आवडीनं खातील. खूप छान लागतं एकदम, म्हणजे त्याचे बटाटे पण असतात त्याच्यावर खूपच मस्त टेस्ट लागते त्याची. तर आवर्जून घरी करून बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा ज्या रेसिपीज आहे त्या तुमच्यापर्यंत येत जातील. आणि तुमचे काही सजेशन असतील, काही म्हणजे काही तुम्हाला माझ्या व्हिडिओत काही वाटलं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. कमेंट करत जा, म्हणजे तुमच्या कमेंटनी मला अजून प्रोत्साहन वाढतं माझं. त्याच्यावर आवर्जून तुम्ही कमेंटमध्ये सांगत जा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर आपले जे वांगी आहे ते मस्त तळत आहे, तुम्हाला दिसतच आहे. मस्त खरपूस असे तळून घ्यायचे आहे आपल्याला दोन्ही साईडनी आलटून पलटून. थोडंसं एका साईडने राहिल्यामुळे थोडंसं लागलेलं आहे, पण मस्त दोन्ही वांगी आपले तळून झाले, मी काढून घेत आहे. तुम्हाला दिसत असेल त्याचा शेप पण ना असं वांग्यांसारखा दिसत आहे तळल्यावर सुद्धा. तर आवर्जून तुम्ही करून बघा अशा पद्धतीने. आता मी 4च वांगी केलीत कारण आम्ही घरात दोघंच जण आहे, पण तुमच्या घरात जास्त जण असेल तुम्ही जास्त केलं तरी चालेल. आणि दुसरे जे 2 वांगी राहिली ते पण आता मी घातलेले आहे तेलात, ते पण आता मस्त खरपूस तळून घेणार आहोत. तर तुम्ही सॉससोबत खाल्लं, नुसतं खाल्लं ना तरी छान लागणार आहे. पोळीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, कशाही बरोबर खा, खूपच छान लागतं हे, मस्त चव लागते त्याची.
चारही वांगे आपले तळून झालेले आहे. तर आपली अशी मस्त लबाड वांगी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना वांगी आवडत नाही रेसिपी नक्की करून बघा, ते आवर्जून वांगी खाणार आहेत. तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त एन्जॉय करा ही लबाड वांगी. Thank you.